नमस्कार मंडळी, मी राहुल पाटील सांगली. हवामान साक्षरता लोकचळवळीमध्ये आपलं स्वागत आहे. आज 24 एप्रिल रात्रीचे 10 वाजून 54 मिनिटं झाले आहेत. आज बऱ्याच दिवसातून आज हवामान अंदाज किंवा सखोल मार्गदर्शन आपण करत आहोत. मध्यंतरी खूप काही वातावरणामध्ये बदल नव्हते किंवा कोणती सिस्टीम अशी चालू नव्हती. तर हवामान साक्षरता लोकचळवळीमध्ये हे जे आपलं लोकप्रिय यूट्यूब चॅनल आहे, आपण सबस्क्राईब करण्याबरोबर येथील आलेले व्हिडिओज आपण पुढे पाठवावेत. त्याबरोबर आपण जे सध्याचे जे सबस्क्रायबर आहेत त्यांनी आठवणीनं हे जे बेल आयकॉन आहे, घंटाकार चित्र जे आहे ते आपण ऑन करून ठेवावं. हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. प्रत्येक वेळी वारंवार ही गोष्ट सांगायला लागते, पण दुर्दैव असं आहे की बरेच लोक हे करून ठेवत नाहीत. तरी आठवणीने सगळ्यांनी हे करावं ही नम्र विनंती. तर आजचा हवामान अंदाजामध्ये दोन महत्त्वाचे घटक होते. आता म्हणजे पश्चिम महाराष्ट्र आणि थोडंफार मराठवाड्यामध्ये बऱ्यापैकी ढगाळ वातावरण झालेलं आहे. ढगाळ वातावरण होण्याचं मुख्य कारण जे आहे तर ते म्हणजे साधारणतः आपण पाहिलं तर थोडंफार पाण्याची वाफ किंवा बाष्प हे थोडंफार उपलब्ध आहे. आपण जर पाहिलं तर आपल्याला दिसू शकेल थोडंफार जे बाष्प आहे बऱ्याच दिवसातून, कारण कालपर्यंत बाष्प नव्हतं, आज बऱ्यापैकी बाष्प हे थोडंफार वातावरणात दिसत आहे आणि हे बाष्प बऱ्यापैकी वरून आलेलं आहे. तुलनेनं थंड असं बाष्प महाराष्ट्रामध्ये दिसत आहे. तर हे बाष्प जे आहे हे उत्तर महाराष्ट्र असेल, कोकण असेल, मराठवाडा असेल आणि पश्चिम महाराष्ट्र असेल. पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर जास्त दिसत आहे आणि त्याबरोबर विदर्भातील बराच भाग असेल. चंद्रपूर हा जो काळा थोडाफार भाग दिसतोय हा काळा भागमध्ये थोडंफार ते नाही आहे, पण तरीही उरलेल्या बाकीच्या महाराष्ट्रामध्ये थोडंफार वातावरण जे झालेलं आहे तर ते अशा पद्धतीने ढगाळ वातावरण झालेलं आहे. यामध्ये कोकणात, तळ कोकणामध्ये पाहिलं तर कोकणातील गोव्यातील 2 जिल्हे, त्याबरोबर सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, रायगड असेल, ढगाळ वातावरण आहे. पालघरचा काही भाग ढगाळ वातावरण आहे. त्याबरोबर पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, त्याबरोबर पुणे अशा पद्धतीनं पुण्याकडील जो इंदापूर बारामतीचा भाग आहे जास्त ढगाळ आहे. सातारा जिल्हा बऱ्यापैकी ढगाळ आहे. सातारा, पुणे, इंदापूर असेल किंवा सांगलीचा जतकडचा भाग असेल अशा आणि शाहूवाडी पन्हाळा कोल्हापूरचा जो भाग असेल या ठिकाणी थोडंफार हलक्या स्वरूपाचा पाऊस हा अपेक्षित आहे, होऊ शकतो. त्याबरोबर सोलापूरमध्ये बराच भाग ढगाळ आहे. नगरचा दक्षिण भाग असेल, उस्मानाबादचा थोडंफार उत्तर आणि बीडकडचा भाग असेल सोलापूरचा तो ढगाळ आहे. जर आपण मराठवाड्यामध्ये पाहिलं तर नगरचा थोडाफार भाग, औरंगाबाद बऱ्यापैकी निरभ्र आहे. जालना थोडंफार हलकंसं ढगाळ वातावरण आहे. परभणी असेल, त्याबरोबर हिंगोली असेल, थोडंफार हलकंसं ढगाळ वातावरण आहे. बीडसुद्धा आहे. तर नांदेड आणि लातूर थोडं वातावरण निरभ्र आहे. आणि त्याबरोबर आपण जर थोडंफार उत्तरेकडे गेलो आपण तर नंदुरबार, धुळे, जळगाव यामध्ये जळगाव थोडंफार वातावरण ढगाळ आहे. नाशिकचा किंचित ढगाळ वातावरण आहे. या व्यतिरिक्त जास्त ढगाळ वातावरण या ठिकाणी नाही आहे. आपण जर विदर्भामध्ये पाहिलं, बुलढाणामध्ये अकोला, वाशिम यामध्ये वाशिम बऱ्यापैकी जास्त ढगाळ वातावरण आहे. थोडंफार जी काही शक्यता आहे ढगाळ वातावरण म्हणजे पाऊस पडण्याची ती वाशिममध्ये जिल्ह्यामध्ये दिसून येत आहे.
तर अशा पद्धतीने हे एकंदरीत वातावरण आहे. अमरावतीचा काही भाग असेल, यवतमाळचा काही भाग असेल, वर्धा असेल, नागपूर असेल, थोडंफार ढगाळ वातावरण आहे. त्या व्यतिरिक्त चंद्रपूरचा उत्तर भाग, गडचिरोलीचा उत्तर भाग हा थोडाफार ढगाळ वातावरण आहे. जास्त काही ढगाळ वातावरण नाही आहे, पण एक दोन ठिकाणी हलक्या सरी सोडल्या, त्या व्यतिरिक्त जास्त पावसाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये दिसून येत नाही आहे. जर आपण सध्याची सॅटेलाईट इमेज पाहिली ताजी, तर जे काही एकंदरीत वातावरण आहे तर ते भारताच्या दक्षिण बाजूस म्हणजे विषुववृत्ताला लागून हे जे भलमोठं ढगांचा समूह दिसतो आहे आणि त्याबरोबर हा मादागास्कर देशाजवळ एक भला ढगांचा समूह आहे, इथे एक चक्रीवादळ चालू आहे. तर अशा पद्धतीने हे वातावरण आहे. या वातावरणाचा आपण डायरेक्ट संबंध पाहिला तर आपल्याला दिसून येईल की साधारणतः ही तीन वादळं जी आहेत, म्हणजे मगाशी आपण सॅटेलाईट इमेज आपल्याला दाखवली, हा जो ढगांचा मोठा समूह आहे यामध्ये इथे एक चक्रीवादळ आहे, इथे एक चक्रीवादळ आहे आणि इथे एक छोटंसं आहे आणि या ठिकाणी एक आहे. अशा पद्धतीनं हे चक्रीवादळांची परिस्थिती आहे. या चक्रीवादळाची जी परिस्थिती आहे श्रीलंकेच्या खाली असलेल्या, तर त्याची घड्याळाच्या काट्याच्या उलट दिशेने ही चक्राकार स्थिती आहे. अँटी सायक्लॉन किंवा अँटी वादळ जे आहे चक्राकार स्थिती असलेलं, तर ते घड्याळाच्या दिशेप्रमाणे असतं, तर ते या ठिकाणी आहे. तर अशा पद्धतीने बरीच वादळी ही विषुववृत्ताच्या आसपास चालू आहेत. मादागास्कर देशाजवळ किंवा मोझांबिक देश परवा गेल्या महिन्यामध्ये खूप मोठा नुकसान झालं या ठिकाणी, त्याजवळ आजही एक चक्रीवादळ वादळ आहे. तर अशा पद्धतीने एकंदरीत परिस्थिती आहे. आणि जर आपण महाराष्ट्राचा विचार केला तर वारे अशा पद्धतीनं वाहत आहेत. हा जो जांभळा कलर आपल्याला थोडाफार दिसून येतो मध्य महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी, तर तो विदर्भामध्ये, तर या ठिकाणी थोडंफार कमी दाबाचं क्षेत्र आहे. अशा पद्धतीनं या ठिकाणचे हवेचे दाब हे कमी आहेत. आपण जर पाहिलं तर 1007 हेक्टापास्कल, अशा पद्धतीने 1006 हेक्टापास्कल किंवा नाशिक या ठिकाणी 1007 हेक्टापास्कल आणि वरती जर आपण पाहिलं हिमालयाच्या पायथ्याशी 1004 हेक्टापास्कल, राजस्थानवरती 1004 हेक्टापास्कल असे हवेचे दाब आहेत. तर पुढील काळामध्ये जे टेम्परेचर आहे ते टेम्परेचर खूप वाढत जाऊन पुन्हा अवकाळी पावसाची शक्यता आहे. 2 ते 4 दिवसानंतर पुढच्या आठवड्यामध्ये सुरुवातीला, पुढच्या आठवड्याच्या सुरुवातीला किंवा अशा पद्धतीने अवकाळी पावसाची शक्यता ही पुन्हा वाढलेली दिसेल. धन्यवाद.